नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज सव्वीस एप्रिल, लोकसभेच्या निवडणुकीतील मतदानाचा आज दुसरा टप्पा. आज बऱ्याच ठिकाणी मतदान होतंय आणि या निमित्तानं मी आपणा सर्वांना मतदान करण्याचं आवाहन माझ्या गीतातून पुन्हा एकदा करणार आहे. यापूर्वीही मी मतदार जागृतीचे गीत या ठिकाणी सादर केलेले आहेत. आजही पुन्हा माझी सर्व मतदारांना अत्यंत कळकळीची विनंती आणि नम्र आवाहन आहे की सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा. आपल्याला इच्छेला येईल त्या उमेदवाराला, जे योग्य वाटेल त्या उमेदवाराला मतदान करावं, परंतु मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये अशी विनंती या गाण्यातून मी करणार आहे. आणि म्हणून मी माझं आवाहन या गीतातलं, या गीताची चाल आहे सुलोचना चव्हाण यांनी गायलेल्या लावणीची गीताची ती चाल आहे, तुझ्या उसाला लागल कोला. या चालीवरचं हे गीत आपण ऐकूया आणि निश्चित मतदानाचा हक्क बजावूया अशी मी विनंती करतो आणि आपल्यासमोर हे गीत सादर करीत आहे. निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. आलं मतदार यादीत नाव, मग कुणाला कशासाठी भ्यावं, नीट मशीनचं ट्रेनिंग घ्यावं, पुन्हा मतदान केंद्रात जावं. तुला हवं त्या दाब बटणाला, तुला हवं त्या दाब बटणाला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. तुझ्या मताची किमया न्यारी, अधिकार तुझा लय भारी. तुझ्या मताची किमया न्यारी, अधिकार तुला लय भारी. लोकशाहीचा ठेवी मान, तूच साऱ्या देशाची शान. लावशाही तुझ्या बोटाला, लावशाही तुझ्या बोटाला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. निवडणुकीचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. अठरा वर्षाचा तू मतदार, खरं खोटं कसं कळणार, घे समजून आताच सार. काय फायदा येळ गेल्यावर, बलशाली करण्या देशाला, बलशाली करण्या देशाला. चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. घरी कालच पोलचीट आली, तलाठ्यान दौंडी पिटविली. घरी कालच पोलचीट आली, तलाठ्यान दौंडी पिटविली. बी एल ओची ही झाली भेट, आता कुठवर बघशील वाट. बी एल ओची ही झाली भेट, आता कुणाची बघतोस वाट. एप्रिलच्या सव्वीस तारखेला, एप्रिलच्या सव्वीस तारखेला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. निवडणुकीचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. आणि शेवटच्या ओळी, नको मताचे पैसे घेऊ, नको कुणाला विकल्या जाऊ. नको मताचे पैसे घेऊ, नको कुणाला विकल्या जाऊ, नको कशाच दडपण घेऊ, आज सगळेच निर्भीड होऊ. नको कशाच दडपण घेऊ, आज सगळेच निर्भीड होऊ. नको जागा पश्चातापाला, नको जागा पश्चातापाला. चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला रे, चल जाऊया मतदानाला. धन्यवाद. नक्कीच माझं हे गीत ऐकून आपण अगदी मनाची तयारी करून आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि आपण बजवाल अशी मला आशा वाटते. तर या गीतामुळे काही ना काहीतरी नक्कीच मतदानाचा टक्का वाढण्यास मदत होईल अशा विश्वासासह मी आपली रजा घेतो. धन्यवाद.